माझ्याशी काय बोलतोय तू?
हाँ?
काय बोलतोय?
मैं बोला कि जो पूछा जरा वो बताने के लिए.
क्यों? क्यों? तू मराठीत बोल, पहिलं मराठीत बोल. तू मराठीत का नाही बोलत आहे?
क्यों मराठी मेरे को आता नहीं भाई?
क्यों? तो बोलावं लागणार तुला मराठी.
क्या मराठी बोला?
तुला मराठीत बोलावं लागणार.
मैं
तू बोल माझ्याशी मराठीत. मला हिंदी येत नाही, तू मराठीतच बोल.
मेरे को मराठी आता नहीं, मराठी कहाँ से बोलूं?
क्यों नाही आता? तो शिक फिर.
हाँ?
तू शिक मराठी, मला सांगू नको. तू शिक मराठी.
क्यों जरूरी थोड़ी ना?
क्यों जरुरी मतलब?
क्यों?
जरुरी मतलब?
मैं जो पूछ जो भाई तुमको पूछा, जो मैं मेरे को बताया उठाया उसके लिए भाई.
जरुरी नाही आहे मराठी. नाही नाही, मराठी जरुरी नाही आहे बोलायला. मराठी जरुरी नाही बोलायला.
मेरे को जो मैं भाई मराठी क्या चल रहा है, मराठी को जरूर ना तुम मराठी को क्या करने का मेरे को?
क्या क्या क्या? मराठी गेलं तेल लावायला. तुला दाखवतो मी मराठीची अवकात काय असते. मग तुला आता दाखवतो मी. मराठी गेलं तेल लावायला ना.
अरे भाई ये गाली वाली लेके जा रहा है यार.
आता काय बोललास तू मला?
मैं इसको अभी अप्रूवल चेक करने के लिए मैं इसको रोका, ये मेरे को गाली दे रही है, ये मेरे को गाली दे रही है.
आता मला तू काय बोललास? नाही नाही, आता आता तू मला काय बोला? नाही नाही, आता मला काय बोला? मराठी गेलं तेल लावत.
नाही नाही, राहू दे. काय आलं?
आता मला काय बोलला? मराठी गेलं तेल लावत बोलला ना?
तेल लगाने गए.
मराठी असून तुम्ही असे बोलता ते?
इधर आ. ए,
गेट लावतोय वरून, गेट लावतो.
इधर ये मारू नको. इकडे इकडे इकडे.
किती वर्ष झाली काम करतोय इथे? तू कधीपासून आला इथे?
अरे इधर आ. इधर खडा रे.
कधीपासून आहेस तू? कधीपासून? आठ दहा वर्ष तुला मराठी नाही कळत?
अरे इधर खडा रे ना. हा, अभी तू काय बोला? एक मिनिट, मारत नाही याला.
सॉरी सर, गलती हो गया.
नागडा करून एक मिनिट मधी मारायचं नाही. नागडा करून मारीन,
तुला किती, तू किती वर्षापासून मुंबईत आहेस मला ते सांग.
हो गया सर, तीन चार साल हो
नागडा करून मारीन मधी जर बोललं तर कोण.
तीन चार वर्ष झाले.
होय क्या मराठी क्या तेल लगाने क्या
या लोकांना मराठी शिकायचं नाही. हा,
नहीं सर,
तो तर माफी माग, माफी माग.
तेल लागायला जाईल काय बोलतोस तो?
बोल
कोणाची माफी मागतो?
मराठीत बोल, मराठीत.
बोल महाराज.
बोल बोला.
गलती मांगता हूँ, नेक्स्ट टाइम कभी ऐसा नहीं.
मराठी मराठी
राजसाहेबांची माफी मागतो मी.
मराठीत बोलायचं.
बोल.
बोल, राजसाहेब ठाकरे तुमची माफी मागतो.
राज साहब ठाकरे जी माफी मांगता हूँ.
सगळ्या महाराष्ट्रातील महाराष्ट्रात मराठी माणसांची मी माफी मागतो.
त्याच्यानंतर असं नाही बोलणार.
सारे मराठी माफी से मैं माफी मांगता हूँ.
आणि याच्यानंतर मराठी शिकण्याचा मी प्रयत्न करेल.
मैं मराठी सीखने की प्रयास करूंगा,
मराठी शिकण्याचा प्रयत्न करा, प्रयत्न करेल.
प्रयास करे.
प्रयत्न.
प्रयत्न करें.
हा, आणि मराठीचा महाराष्ट्रात चालणार मराठी.
समजलं?
मराठी शिकायचं, परत बोलायचं नाही,
परत बोलायचं नाही, कळलं?
बोलायचं नाही असं.
परत बोलायचं नाही.
माफी माग, सॉरी बोल.
Sorry sir.
आणि एक मिनिट, तुम्ही लोक असतात नाही, तुम्ही काय इकडे उपटता का? एक मिनिट, मराठी
त्या लोकांना
हे बाकीचे लोक आहेत ना मराठी, त्यांना सांगा ना.
येत नाही.
बोलायला पाहिजे ना उलट मराठी शिकायला.
एक मिनिट, एक हो ऐका, काय पोस्टवर आहे तुम्ही?
मी सुपरवायझर.
सुपरवायझर आहे आमचा पाहिजे, जमिनी आमचा पाहिजे, फॅसिलिटी आमचा पाहिजे. आणि मराठी माणसं ठेवायला काय लाज वाटते? तुम्ही लोक सकाळी ब्रिफिंग का नाही करत?
अरे पण त्याला मराठी येत नाही त्याला.
तू कधीपासून आहे कामाला इथे?
काढायचा प्रश्न नाहीये, ब्रिफिंग का नाही करत? सकाळी मराठी भाषा कोणी आला मराठीमध्ये बोलायला त्याच्याशी शिस्तीत बोला, नाही येते दुसऱ्याला पाठवा. याची काय मुजोरी आहे?
हे, पहिली गोष्ट तो जे बोलला ना मराठी तेल लावत गेला, ही भाषा वापरायची नाही.
नहीं नहीं,
आप- जर आपल्याला येत नाही तर मराठी शिकण्याचा प्रयत्न करेल बोला, पण तुम्हाला मराठी तेल लावत गेला चालणार नाही.
अरे कभी नहीं होगा.
होय होय,
आणि महाराष्ट्रात राहून ह्या असल्या गोष्टी करणार, आपण नोकऱ्या देणार आणि त्याच्यानंतर मराठीचा अपमान करणार.
काय पाहिजे, काय पाहिजे?
तू मराठी
तुझं काय बोलायचं?
इकडे काम करायचं आणि इकडेच मराठीचा अपमान करायचा आणि आपण सहन करतो. आपण तुम्ही सुपरवायझर आहे ना तुम्ही?
पेपर पाहिजे तुला.
एक मार खा.
हा, तुमची जबाबदारी नाही? हा, जर तो या या ॲरोगंटपणे जर तो उत्तर देतोय की मराठी तेल लावत जाऊ दे, मराठीला
आता ही पहिली वेळेस झालं, हे पहिली वेळेस
तेल लगाने क्या मतलब?
आम्ही मोजत नाही, अपमान नाही आपला.
ही गोष्ट होत नाही. ही पहिली वेळेस
कपड़ा मार के बिठाया नहीं तेरे को, कपड़ा निकाल के, समझा क्या?
अहो ही पहिली वेळेस झालं, नाही तर मी तर
मी त्याला बोलतोय तरी पण तुम्हाला हे करतोय.
बरं, तो बोलतोय त्याच्यानंतर ॲरोगंटपणे बोलतोय, तो उत्तर देतोय एवढा
इसका यहाँ पे यहाँ पे पूरा
मी फोनवर त्यांना तेच
कॉन्फिडन्स
क्लियर है, बराबर?
बोललो, मी फोनवर
येतो यांचा.
यहाँ पे क्लियर है, यहाँ
त्यांना तेच बोललो की मराठीचा
बस, तुला मराठी येत
पे एंट्री
अवमान केला.
नाही, ठीक आहे, तू आता आलेला आहेस, तुला मराठी येत नाही तर तू हा बोल की बा मराठी शिकण्याचा मी प्रयत्न करेन, मी मराठी शिकण्याचा प्रयत्न करतो.
क्लियर है, तभी आप उसके अंदर छोड़ा ना. एक मिनट, यहाँ पे एंट्री क्लियर है ना? एक मिनिट, मला सांगा, आता ह्याची तिकडे एंट्री क्लिअर झाली तर ह्याच्या गांडीत काय चरबी आणि काय एवढे किडे की भेंचो तिथे थांबवायचं?
आणि अप्रुव्हल आल्यावर पण विचारतोय हा.
काय केली?
ऐका ना,
एक मिनिट, काय केली? देर से बात कर रहा हूँ. इसका एंट्री अगर यहाँ पे क्लियर है, बात सुन रहे, इसको अगर यहाँ पे अप्रूवल मिला बराबर मेन गेट पे, तो वहां पे उसकी गांड काय के लिए खुजाने का? अब गांड की खुजली निकली, गांड की खुजली निकली क्या?
गरज होती का तुला? इकडे केलं होतं ना अप्रुव्हल?
खाली चेक करो, जान.
तसं नाही ते नाही नाही प्रॉब्लेम होतो काय माहिती आहे का?
नाव सांगतोय त्याला मी, माझं नाव आहे तिथं दिसतंय वरती.
मला ह्याचा माफीनामा नाही पाहिजे, तुमच्या कंपनीचा पाहिजे.
कंपनीच्या लेटर हेड वरती ते पण
तुमच्या एम्प्लॉई झालेले
मी उद्या त्यांना बोलतो, उद्या मी सकाळी अकरा वाजता बोलतो.
कोण आहे ना तुमचा मेन आहे ना, त्याला बोलवायचं, हे तुझ्या गांडीत घाल.
ठीक
उद्या मी येतोय,
आहे?
तुमचा कोण मेन असेल कुठे? तुमचं मेन ऑफिस कुठे आहे? बघू माहिती घाटकोपरला कुठे?
घाटकोपर घाटकोपर वेस्टला ह्याच्या पाच
हा, करतो उद्या तिकडे तमाशा. मी तिकडे तमाशा करतो, मला माहित नाही. त्याला घेऊन येऊ उद्या तिकडं अकरा वाजता घेऊन ये. मला हा तिकडे पाहिजे, त्याला आने का उधर भागने का नहीं वेंचर तर काम है ना, बड़े लोग लोग गांड में डंडा मारता हूँ, सब समझे.
आणि सगळ्या सगळ्यांना शिकवायचं.
पहिलं सगळ्यांना शिकवा येते पहिलं.
हा, या गोष्टी या गोष्टी होऊन द्यायच्या नाही.
आणि शक्यतो मराठी लोकांना ठेवा ना, कशाला ठेवतात भये बिये?
या गोष्टी होत नाही. ही पहिली वेळेस गोष्ट झाली म्हणून ते पण मला
म्हणूनच त्याला टेचलाय, झालं नाही ना, म्हणून त्याला टेचलाय.
मराठी भेटत नाहीत का इथे?
परत कोणी बोलला नाही पाहिजे. तुमच्या लोकांनी तिकडे किती दादागिरी केलं चांगली माहिती आमची.
आपण पवई एल एन टी या ठिकाणी आहोत. शाखाध्यक्ष महेश गिरामजी आहेत, कामगार सेनेचे चिटणीस विजय निकमजी, अनुप गुप्ताजी. विषय असा आहे की या एल एन टीच्या कॅम्पसमध्ये जे सिक्युरिटी कंपनी आहे, या कंपनीच्या माध्यमातून जे कामगार ठेवलेले आहेत, या कामगारांच्या माध्यमातून मराठीला प्राधान्य दिलं जात नाही, हा भाग वेगळा आहे, परंतु मराठीला मोजत नाही आणि मराठी तेल लावत गेली अशा पद्धतीची भाषा त्या अजिंक्य. काय झालं तुमच्याबरोबर ते सांगा.
मी गेलो होतो आतमध्ये, ॲक्च्युली एंट्री झाली होती सगळी, अप्रुव्हल वगैरे भेटलं होतं, तरी पण मला विचारतो तुझं नाव काय. मी नाव सांगितलं असेल तर मला बोलतो की म्हणजे त्याला बोललो मराठीत बोलतो, मला बोलतो मराठी गेली तेल लावत, मला मराठी येत नाही, मी शिकणार नाही, असं मला बोलतोय.
हा विषय असा आला शाखाध्यक्षांच्या मध्ये आणि सोबतच उभं होतो, त्याच्यामुळे तातडीने या ठिकाणी पोहोचले आणि त्याला जे काही मराठीची भाषा आणि मराठी कसं का कानाखाली महाराष्ट्राचा नकाशा कसा असतो तो दाखवला आणि याच्यानंतर मराठी शिकला. आणि याच्या ज्याच्यातून कालच्या गुढीपाडवा मेळाव्यामध्ये आदरणीय राजसाहेबांनी सांगितलेलं आहे की मराठीच्या बाबतीमध्ये जर कोणी म्हटलं मला मराठी म्हणायचं नाही तर कानफटीचा आवाज बसेल. तर याच्यानंतर सर्वांना सांगतोय की आपण मराठी येत नसेल मराठी शिका, परंतु मराठीचा अवमान करणाऱ्या भाषा जर आपण वापरल्या तर महाराष्ट्र सैनिक यांच्याकडून तुम्हाला अशाच पद्धतीची उत्तरं भेटतील. धन्यवाद.